नमस्कार, Shubhangi Recipesमध्ये आज आपण उरलेल्या चिवड्यापासून नवीन दोन चटपटीत अशा रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Like Share करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवरती तर नक्की Subscribe करा. माझ्याकडे इथे उरलेला चिवडा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की चिवडा केल्यानंतर ताजा असतो त्यावेळेला तो खाल्ला जातो आणि मग जेव्हा उरतो तेव्हा कोणी त्याच्याकडे बघतही नाही, मग तो मऊ होतो आणि तसाच डब्यामध्ये राहतो. मग त्या चिवड्यापासून आपण एक नवीन दोन रेसिपी बघणार आहोत ज्या मुलांना अतिशय आवडतात आणि अगदी चटपटीत मस्त अशा होतात. त्यासाठी इथे उरलेला चिवडा घेतलेला आहे. याच्यामध्ये मी एक चमचा धणे पावडर घातलेली आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि इथे लाल तिखट घातलेलं आहे. इथे कांदा लसूण मसाला एक चमचा इथे घातलेला आहे, जिरे घातलेले आहेत एक चमचा आणि याच्यामध्ये एक चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक शेव घातलेली आहे. आंबटपणा येण्यासाठी याच्यामध्ये मी लिंबू पिळलेला आहे, अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे थोडासा हा चिवडा ओलसर होतो आणि आपण जे चाट मसाला, तिखट, मीठ घातलेला आहे किंवा आपण जो कांदा लसूण मसाला घातलेला आहे तो पूर्णपणे चिवड्याला छान कोटिंग याचं होतं. अगदी चोळून असं ह्याला लावायचं आहे. हे सगळं सगळं मिक्स करून झाल्यानंतर साईडला ठेवलेलं आहे आणि इथे मी कणिक भिजवून घेतलेली आहे. आपण नेहमीच्या पोळ्यांना कशी कणिक करतो त्याप्रमाणे कणिक भिजवून घ्यायची आणि याप्रमाणे याची लाटी तयार करून लाटून घ्यायची आपल्याला. बऱ्याच वेळा काय होतं, चिवडा उरतो आणि मग त्याच्यातलं मीठ साखर जे असतं की नाही ते सगळं खाली राहिलेलं असतं. त्यामुळे परत याच्यामध्ये मीठ तिखट वगैरे घातलं की याला मस्त अशी चव येते. आणि लिंबू वगैरे पिळलेला आहे आपण याच्यामध्ये, चाट मसाला घातलेला आहे, खूप छान मस्त असं हे लागतं. हे सगळं सारण ह्याच्यामध्ये भरायचं आहे आणि मोदकासारखा आकार देऊन गोलसर गोळा तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आणि थोडंसं मी याच्यावरती प्रेस करून लाटलं आहे, खूप दाबून लाटायचं नाही आहे. आणि या प्रकारे कचोरीचा आकार जसा होतो त्याप्रमाणे आकार द्यायचा आहे. अजून एक तुम्हाला करून दाखवते. लाटी घ्यायची आहे आणि याप्रमाणे लाटायचं आहे. आपण साधं गव्हाचं जे पीठ पोळ्यांसाठी लाटतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे भिजवून. त्यानंतर आपण जे चिव चिवड्याचं सारण तयार करून ठेवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि मोदकाची पारी कशी करतो त्याप्रमाणे पारी करून मध्ये सारण भरून व्यवस्थित हे मध्ये घालायचं आहे आणि थोडंसं दाबून दाबून भरपूर घालायचं म्हणजे टेस्ट खूप चांगली येते. या प्रकारे फिरवायचं आहे आणि आपण ते पूर्णपणे पॅक करायचं आहे, बंद करायचं आहे. यासारखा गोळा तयार करायचा आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे म्हणजे तो चिवडा त्या आतमध्ये पिठाला छान चिकटतो.
या प्रकारे मी सगळ्या इथे कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि इकडे गॅसवरती मी तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि त्यानंतर आपण हे डीप फ्राय करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान खरपूस असे होईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे आतमधला जो चिवडा आपण घातलेला आहे तो अगदी कुरकुरीत अगदी छान होतो, क्रिस्पी होतो आणि आपण जेव्हा ह्या कचोऱ्या खातो तेव्हा चवीला इतक्या अप्रतिम लागतात. वरचं कोटिंग आहे ते सुद्धा अगदी कुरकुरीत असं छान होतं. पाहू शकता अगदी खरपूस असं हे तळून मी घेतलेले आहेत. या प्रकारे आता उरलेल्या सगळ्या कचोऱ्या इथे तळून घेते. कचोऱ्या इतक्या छान होतात की ओळखतच नाहीत की ह्या चिवड्यापासून तयार केलेल्या आहेत. बऱ्याच वेळा जो उरलेला चिवडा असतो तो कसा संपवायचा हा प्रश्न पडलेला असतो. मग आपण तो टाकून देतो किंवा पुन्हा तव्यावरती गरम करतो, अनेक प्रकार करूनही ते कोणीही आवडीने खात नाही. पण ह्या प्रकारचे तुम्ही कचोरी करून मुलांना द्या, अगदी झटपट आवडीने पटकन संपतील, म्हणजे अजूनही मागतील इतपत ह्या पटपट संपतात. या प्रकारे मी सगळ्या इथे कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त कुरकुरीत आणि अतिशय आतमध्ये चविष्ट असतात. यातलं जे स्टफिंग आपण चिवड्याचं केलेलं आहे ते अतिशय चवीला छान लागतं. ही चिवड्याची रेसिपी आहे हे समजत पण नाही, इतक्या टेस्टी होतात. मुख्य म्हणजे तुम्ही शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, झटपट अगदी संपतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आता दुसरी चिवड्याची रेसिपी आपण बघणार आहोत. त्यासाठी एका डिशमध्ये चिवडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि दही घातलेलं आहे. दही जर तुमचं घट्टसर असेल तर चांगलं फेटून घ्यायचं आणि गोडसर असं दही घालायचं. नंतर त्याच्यावर चिंचगुळाची चटणी घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा पुन्हा घालायचा आहे. लाल तिखट इथं भुरभुरलं आहे मी वरतून. त्यानंतर याच्यावरती मी धणे जिरे पूड भुरभुरले आणि चाट मसाला पण घातलेला आहे. वरतून पुन्हा थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बारीक शेव घालायची आहे. आपला इथे झटपट असा दही चिवडा चाट तयार झालेला आहे आणि चवीला खूप छान लागतो. अशा प्रकारे मी दोन चटपटीत अशा रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. समजा तुमचा चिवडा उरला आहे, संपत नसेल तर या प्रकारे मस्त अशा रेसिपी करून बघा, नक्की चिवडा तुमचा लगेचच संपेल. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर नक्की Subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन वेगळ्या अशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.